जो विश्वास व्यक्त केलेला आहे याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे आणि त्यांच्या विश्वासास पात्रच राहण्याचा यापुढेही माझा प्रामाणिक प्रयत्न असेल आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये जी आम्ही आश्वासनं दिलेली आहेत त्याची पूर्तता करणं हे माझं कर्तव्य राहील खूप कमी मताधिक्य तुम्हाला मिळेल म्हणजे गेल्या तीन निवडणुका जे मताधिक्य होतं ते कमी झाले काय कारण आहे तुम्हाला आता त्या कारणांचं विश्लेषण करावं लागेल त्याला थोडासा अवधी लागेल पण या अटीतटीच्या ता ला निवडणुकीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघातल्या मतदारांनी जो विश्वास माझ्यावर व्यक्त केलेला आहे त्याचा आदर या निमित्तानं मी व्यक्त करतो कारण शेवटी कसं असतं की आ, मतदार जेव्हा मतदान करतात आणि जय पराजय हेच शेवटी महत्वाचं असतं त्यामुळे त्यांनी मला विजयी केलं हे आजच्या दिवशीचं महत्वाचं त्यामुळे त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला नाही महाविकास आघाडीचा जो पराभव झाला आहे तो म्हणजे आमच्या आकलनाच्या पलीकडच आहे त्यामुळं नेमकं काय झालं हे आजच्या खोलात आम्हाला जावं लागेल आणि नक्कीच आम्ही त्याच्या खोलात जाऊ आणि त्यातनं काही आम्हाला शिकता येईल आणि त्याच्यावर नक्कीच विचार करून येणाऱ्या काळामध्ये पक्षाची रणनीती आम्हाला ठरवता येईल आणि त्या तऱ्हेनं आम्हाला काम करावं लागेल इतकं मोठं पक्षांतर म्हणजे पक्षांतर पक्ष कोणापुढी झाले शिवसेना फुटली राष्ट्रवादी काँग्रेस फुटले त्याच्यानंतर खूप मोठा अंडर करंट आहे लोकांमध्ये नाराजी आहे अशा पद्धतीचा सुद्धा प्रचार झाला लोकसभेमध्ये मोठं यश मिळालं विधानसभेत कुठं चूक झाली असं वाटतं कारण तुम्ही राज्यभर प्रचार केलेला आहे ते अगदी बरोबर आहे आम्हाला तर म्हणजे हा जो निकाल आहे तो मला असं वाटतं की महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला धक्कादायक आहे म्हणजे हा निकाल त्यांनी देखील अपेक्षित केला नव्हता हो कारण तुम्ही सगळे सर्वेक्षण जर पाहिले असतील दीडशे एकशे साठ जागा ह्या महायुतीला सुद्धा त्यांनी दर्शवलेल्या होत्या मला असं वाटतं की एकंदरीतच हा जो निकाल आहे आश्चर्यकारक आहे आणि याच्या खोलात जाऊन कारण मेमनसा करावी लागेल शेवटी थोडासा अवधी लागेल याला पण ते येईलच समोर मतदारसंघ पुनर्रचनेनंतर लातूर ग्रामीण पहिल्यांदा काँग्रेसच्या हातातून गेली नाही आता त्याच्यामध्ये सुद्धा ते, ते काठावर आम्हाला तिथं पराजय पत्कारावा लागलाय आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही त्याचं चिंतन करू आणि त्यात कसं बाहेर पडायचं यावरही आम्ही काम करू येणाऱ्या काळामध्ये